हाय गाईज, तर बघू शकता तुम्ही आता झालेले शुभ दुपार आणि सर्वांना मानाचा jay bhim. आणि कुसुम यूट्यूब चॅनलमध्ये प पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे गाईस. तर कसे आहेत तुम्ही? मजेत आहे ना? मजेतच राहायला पाहिजे. तर गाईस, आज म्हटलं तुम्हाला भरपूर दिवसांनी म्हटलं घरी भेटलेलं आहे, तर आपण एक छोटासा ब्लॉग काढूया आणि तुमच्यासमोर सादर करूया.
बोलूया YouTube family YouTube family sorry.
YouTube family YouTube फॅमिलीशी थोडंसं बोलूया म्हटलं. आता दुपार झालेली आहे गाईस.
नेहमी इकडे जा तिकडे जा, इथलं दाखव तिथलं दाखव, म्हटलं युट्यूब फॅमिलीशी कधी बोलणार आपण, बरोबर ना?
येस येस गाईस, त्याच्यासाठी आज आम्ही हा छोटासा ब्लॉग काढलेला आहे गाईस. तर बघा आज आमच्या इथे काय चालू आहे, आमचं डेली रुटीन काय चालू आहे तुम्हाला दाखवतो. चला तर मग बघा गाईस, तर बघू शकता तुम्ही इथे तुमच्या जाणे माने कुसुमताई बघा काय करत आहे का बाई आज पाव भाजत आहे.
पाव भाजते,
आणि पाव कशासाठी भाजत आहे तर ते तर स्पेशल आज काहीतरी मेनू आहे.
पावभाजी बनवली मी आज परत पुन्हा एकदा,
येस, पुन्हा एकदा पावभाजी बनवलेली आणि घरगुती पावभाजी एवढी टेस्टी असते ना गाईस, बाहेर शंभर दीडशे रुपयाची खाण्यापेक्षा तुम्ही घरात खाऊ शकता. तर बघा गाईस, इथे मस्त बटरमध्ये पाव भरले जातात आहे. लादी पण स्वस्त आहे, वीस रुपयाला आठ पाव असतात गाईस. दोन लाद्या जरी आणल्या तर भरपूर पोट भरून जातं. आणि आम्ही तुम्हाला आमची भाजी पण दाखवत आहे गाईस, तर बघू शकता तुम्ही. ही बघा, ही बघा, ही आहे पावभाजीची भाजी. आज स्पेशल मेनू आहे पाव. हे आहे पाव आणि ही आहे भाजी.
दोन टाइमाची बनवली बाबा मी.
दोन टायमाची बनवलेली आहे, म्हणजे संध्याकाळचं काही टेन्शन नाही आहे.
मग मला जावं लागलं आज क्लासला, किती दिवस खाडेकर.
आज तुमच्या जाणेमाने कुसुमताईचा क्लास आहे पार्लरमध्ये, तर तीन वाजता ते जाणार, तर तीन ते पाच त्यांचा क्लास असतो. तर बघा गाईज, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आमचा आज मेनू आहे. तर आज आमचा छोटासा प्रयत्न का हो
हो, आणि माझ्या सोनूनी ना डान्स मध्ये भाग पण घेतलेला आहे.
डान्समध्ये भाग घेतलेला नाही.
त्याची प्रॅक्टिसच नाही होत गाईज माझ्याकडून. तो रोज बोलतो मम्मी माझी प्रॅक्टिस घे, मम्मी माझी प्रॅक्टिस घे, टाइमच नाही भेटत. आता बघूया त्याचा पण थोडासा डान्स तुम्हाला मी नक्की दाखवणार व्हिडिओच्या माध्यमातून.
हां, त्यांनी कुठलं गाणं चॉईस केले, काय केले, काय त्याचा डान्स असणार आहे.
तर तुम्हाला म्हणजे कसं वाटलं हा,
तर आम्ही तो पण एकोणतीस तारखेला त्याची गॅदरिंग आहे, तर तोही तुमच्यासमोर ब्लॉग आणण्याचा आम्ही प्रयत्न करू. तर चला तर मग गाईस, तुमच्याकडे काय मेनू बनलेला आहे तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि व्हिडिओ कुठून बघताय ते पण नक्की कमेंट मध्ये सांगा तुम्ही, जेणेकरून आम्हाला माहित पडणार.
हां, येस.
आणि मला ना एका दादाची कमेंट आली आहे बेडचं, बाकी एकच आहे ती, बाकी मग काय जे बी वगैरे तुम्ही छान व्हिडिओ बनवता असेच कमेंट आहे. फक्त एका दादांनीच क्वेश्चन केलंय की तुम्ही बेड कितीला घेतला म्हणून.
अच्छा, तर बेड तुम्ही कितीला घेतला?
मला काय हा
तर बघा काय असतं गाईस, आता ते उल्हासनगरला मार्केट आहे ना ग, उल्हासनगरला उल्हासनगर तीनला मार्केट आहे.
हो, उल्हासनगरला मार्केट आहे.
तर त्या मार्केटमध्ये तुम्ही जाऊन महावीर दुकान आहे, तर त्या दुकानामध्ये जाऊन जर तुम्ही बोलले आम्ही एक यूट्यूबर फॅमिली आली होतो त्यांच्यातर्फे आलो आहे, तर तिथे वेगवेगळ्या प्राईस आहे. काही आठ हजार आहे, सात हजार आहे, दहा हजार आहे, है ना हो?
हा.
असे वेगवेगळे प्राईस आहे, बारा हजार आहे. तुम्हाला बा मा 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 बार बार्गेनिंग करायला आली पाहिजे तुम्हाला.
मार.
म्हणजे तुम्हाला आता ते बारा हजार बोलले तर तुम्ही आठ हजार नऊ हजारात तुम्ही कसं घेताय. आणि त्याचं खालचं काहीच मेन काय असतं, तो जो सोफा कम बेड आहे ना,
हा, पत्रा कसा पूर्णपणे ना पत्रा बघून घ्यायचा.
हा पत्रा एकदम मजबूत पाहिजे आणि त्याच्या गाद्या पण म मजबूत पाहिजे. आणि अशा प्रकारे आम्ही तो मजबूत पत्रा बघून आम्ही ते घेतलेला आहे सोफा कम बेड.
मी ना बारा हजार पाचशे मध्ये तीन वस्तू घेतलेल्या आहे, कारण मला त्या काकांनी, मी युट्यूबर असल्यामुळे त्यांनी मला डिस्काउंट दिलाय.
हा त्याच्यामध्ये हा आम्ही एक टिपॉय पण घेतलेला आहे, तुम्हाला तो मागील व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता.
हा, तुम्ही बघितला.
तर तो टिपॉय पण आम्ही घेतलेला आहे. <clears throat> एक आम्ही ड्रेसिंग टेबल घेतलेला आहे आणि एक आम्ही घेतलेला आहे सोफा. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे पाव इथे रेडी झालेले आहेत बघा. आणि मस्तपैकी भाजी बिजी रेडी झालेली आहे. तर चला आता जेवूया आणि जेवताना भेटूया. चला बघू शकता काय
तर या गाईज, पावभाजी रेडी आहे.
हे बघा,
या तुम्ही पण खायला मस्तपैकी.
टेस्ट करून दाखवतो काय तुम्हाला. असं हॉटेलपेक्षा पण भारी झालेली आहे. आणि काय हॉटेलमध्ये खायची प्रत्येक वेळेला त्यांचा काय असतो मसाला वेगळा असतो म्हणून टेस्ट येते. आपला घरगुती तर घरगुती मसाला असतो का. आणि त्याच्यामध्ये पावभाजीमध्ये आपण काय वाटाणे, फ्लावर, गाजर, बीट आहे ना, बटाटा आहे ना, बस एवढंच ना.
मस्त आले खरं.
एवढं पाच वस्तू टाकतो आपण. पाव तर आपल्याला विकतच आणावं लागतं गाईस, तुम्हाला तर माहिती आहे. बेकरीमधून वीस रुपयाला एक लादी म्हणजे आठ पाव येतात. आणि ते मस्त तेलामध्ये नाही तर बटरमध्ये गरम करायचे, भाजी बनवायची, एक नंबर भाजी बनते. आणि अशा प्रकारे पावभाजी तुम्ही घरी खाऊ शकता आणि त्याचा आनंद घेऊ शकता घरोघरी.
आता मी ना जेवण झाल्यानंतर सोनूचा थोडासा तुम्हाला डान्स दाखवणार हा. चला तर भेटूया नंतर आपण जेवल्यानंतर.
खूपच छान. चला तर मग काही जेवल्यानंतर भेटूया.
A few moments later.
होय ना, मग जा तिकडे.
आता बोल.
अ पहिल्यापासून लावा, ये इकडे.
ते शेरशाह मधलं गाणं आहे हो. ओ देश.
वा वा वा, टाळ्या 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 टाळ्या.
वा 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 वा, माझ्या सोनूचा डान्स बघितला याच गाई, बघितला का माझ्या सोनूचा डान्स कसा वाटला?
एक नंबर, एक नंबर. गॅदरिंगच एक नंबर शनिया, जबरदस्त, शाबास,
आई शपथ, मला पण नाही वाटलं होतं का माझा सोनू एवढा भारी डान्स करतो.
व्हेरी गुड. अजून एक आहे का अजून एक आहे?
कसं आहे रे, कोणी शिकवला तुला डान्स?
टीचर.
अरे वा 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 वा, एक नंबर, शाबास सोनू, एक नंबर.
टीचरनी शिकवला? अरे वा. तुम्हाला कसा वाटला हो डान्स त्याचा?
एकोणतीस तारखेला गाईज तुम्ही नक्की लाईव्ह पाहू शकता. आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सम्यकता एकोणतीस तारखेला अॅन्युअल डे फंक्शन आहे, तर आम्ही तुम्हाला नक्की दाखवू. आणि तुम्ही पण नक्की आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि नक्की सांगा सोनूचा डान्स कसा होता ते.
सोनू तू बोल, माझा डान्स आवडल्यास तू बोल पहिला.
नक्की लाईक. माझा डान्स आवडला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन क्लिक करायला अजिबात विसरू नका. माझा डान्स कसा वाटला नक्की कमेंट मध्ये सांगा गाईस. आणि कमेंट वर
नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा,
नवीन असल्यावर च- नवीन असल्यावर चॅनलला सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा.
चला तर भेटूया गाईस,
हलती दिलाला सबस्क्राईब करायला सबस्क्राईब करा. बाय बाय गाईस.
चला तर बाय बाय.
माझा डान्स कसा वाटला नक्की कमेंट मध्ये सांगा.
बाय करा हो.
Bye bye
bye guys, bye.
Bye bye guys. End कर तू, end कर तू.
bye bye bye.
मग एवढं भारी होतं, मस्त गाणं.